कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. हातात हात घे.
हा, अभिनंदन म्हण, अभिनंदन. हा, पन्नास हजार झाले आईंचे. माझे जाऊ मदत जाऊन बसा, जा पळा, जा मदत जाऊन बसा.
काय वाजा लागते काय?
हो.
कुठं जा तुम्ही? इकडं चला, द्या इकडं. तर चला पटकन दिवशी आपण केक खाऊ घालूया एकदा.
हा.
हां थांबा,
हम्म. ना खाऊ घालले थांब ना.
हां ठीक आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहे का, आज आपल्या राम भाऊचे आणि रोहिणीचे पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. त्यांच्यासाठी आपण एक केक घेण्यासाठी आलेलो आहे. तर आता घरी गेल्यावर आपण थोडे सेलिब्रेट करणार आहोत. मान्य आहे, एक दुःखाची दुःखद पण घटना आहे की माझं जे इंस्टाग्राम चॅनल आहे ते बॅन झालेलं आहे. म्हणजे सहा लाख सबस्क्रायबर होणार होतं, पण ठीक आहे, सगळं काही चालूच राहील आणि मी परत नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. तर आता पहिल्यांदा तुम्हाला म्हणावं लागतं की प्लीज जाऊन तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करा. रिअल ओम सावळे नावानं I D create केलेली आहे. तर आता आपण इथून केक घेणार आहोत आणि लगेच घरी जाणार आहोत. बघणार आहोत आता काय मिळतं. यांचा केकचं celebration करायचं आहे. परी पण खुश होऊन जाईल केक वगैरे खाऊन आणि त्यांना पण खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही सगळे रामभाऊ आणि रोहिणीला कॉंग्रॅच्युलेशन करा. त्यांचे लवकरच पाच लाख उद्या पन्नास हजाराचे. त्यांना नवीन नवीन स्टार्ट केलेले, चार सहा महिन्यात पन्नास हजार होणं खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. आणि आपले देखील वन मिलियन लवकरच होणार आहे, त्यासाठी देखील तुम्ही खूप सारा सपोर्ट करताय. जेही लोक व्लॉग बघताय परंतु सबस्क्राईब नाही करताय, प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका सबस्क्रायबरनं आपले वन मिलियन होण्यास मदत देखील होऊ शकते. तर सगळ्या जणांना सबस्क्राईब करा. तर चला आता आपण इथून केक घेऊया आणि आज celebration करणार आहोत. तर इथून घरी जाणार आहोत. ठीक आहे, चला. बोला, कॉंग्रॅच्युलेशन केलं नाही?
केलंय ना भाऊ, दुकानात होता, कॉंग्रॅच्युलेशन केलंय आणि आता घरी नाही येऊ शकत, आता घरी जायचंय, त्याच्यामुळं त्याला आता डबल एकदा भेटतोय, भेटल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन करेल आणि नंतरच घरी.
ओके, चला आवरलंय का मग?
यस. हो आवरलंय, केक बघायचा होता पण नाही नाही.
निघायचं आहे का? हो, नाही नाही, चला मग आता लवकर निघूया. आणि आपल्या तुम्हाला देखील उशीर झाला वाटतं आज, आहे ना?
हां, आज खूप उशीर झालाय, थोडं काम पण होतं आणि केक पण घ्यायचा होता, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
उशीर झाला वाटतं. हम्म. चला, आणि आज याच्या भाचीचा पण बर्थडे. तुम्हाला जसं सांगितलं की याची वाईफ जी आहे ती मेकअप करणार आहे कोमलचा. तर बरेचसे लोक म्हणले तर मग कोमलचा करते तर मग रोहिणीचा पण करून घ्या. पण ठीक आहे, रामभाऊ आपले बघणारे अजूनही विचार करणार आहेत. तुझ्या भाचीचा बर्थडे ना, तर शर्वरीला वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. तिची मम्मी व्हिडिओ बघत असेल तर सांगा. ठीक आहे, चला निघायचं मग.
हो चलो.
ओके. तर इकडे परी आहे. परी, तू काय खातीये बाळा? किंडर जॉय खातीये का? आज तुझ्या काकाचे आणि काकूचे पन्नास हजार सबस्क्रायबर झाले, तुला काय म्हणायचंय का बाळा? कॉंग्रॅच्युलेशन म्हण ना काकूला मग. काकू पेशंट म्हणते ती.
कॉंग्रॅच्युलेशन, हातात हात घे.
हा, अभिनंदन म्हण, अभिनंदन.
आम्ही नंतर.
हा,
Thank you.
पन्नास हजार झाले यांचे.
हो, ते काम तो म्हणे आज.
आणला ना मी केक.
आणलं का? पुढे
मग त्याच्यावर दिला ना. आता त्याला सुद्धा आता म्हणजे केकचं मर्डर झाला असता परीकडून.
हो.
वाव, केक.
हा.
आणले तुम्ही?
मला बर्थ चालले बर्थडे.
ती म्हणते सकाळी की माझा बर्थडे.
हा, नाही, तुझा बर्थडे उद्या आहे ना बाळा, उद्या नाही तुझं. तर इकडे वरण वगैरे केलंय आणि हा.
बाईच्या मॅडम काय म्हणे माहिती का? म्हणे आमच्या शाळेत तर काही पार्ट्या आणि लेखणी दिला म्हणे बड्डेचे. तर आम्ही मागचा व्हिडिओ पाहिला म्हणे.
हा ना. अंगणवाडीमध्ये.
हा, मागचा व्हिडिओ पाहिला म्हणे आम्ही.
हा.
तुम्ही आश्रमशाळेत गेले होते म्हणे.
हा.
मग आमच्या बी मुलाला पाट्या लेखणी द्या.
पण तुमचं गव्हर्नमेंटचं आहे ना म्हणा. मग मग ज्यांना गरजेचं आहे त्यांनाच देणार ना आपण.
मग काही नाही होत म्हणे, व्हिडिओ करा म्हणे.
आता हे आपल्या शंकरनगरमध्ये कोणी गरजेचं तुला असं वाटतंय का?
नाही.
मग
पप्पा, मी का खाल्लं?
देऊ.
ठीक, देऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे.
पप्पा, मी का खातलं बनान?
पण तू त्यांना सांगायचं असतं ना की आपण का आपण तिकडे कशामुळे दिलं का.
मी का खातलं बनान खातलं?
तुमचा व्हिडिओ पाहिला म्हणे आम्ही.
हा हा, चालेल ना, देऊ ना मग, काय प्रॉब्लेम.
ते मी म्हणलं देऊ म्हणे, रामा म्हणे मी देईन म्हणे आणून.
का बाळा?
पप्पा, मी म्हंटली तुला चालेल मला.
काय?
चालेल मला.
पप्पा, तुम्ही मला शाळेत नेऊन सोडलं ना.
शाळेत नेऊन सोडलं तुला?
मला चालेल, मला चालेल.
चालेल.
हा.
कशात चालेल म्हणा, मला चालेल म्हणा.
बरं, तू सकाळी शाळेत येणारच का मग? तू सकाळी सोडून येतो मी. हा.
पप्पा, मग मी रोज खाली येते.
रोज घरी येती? बापरे, रोज घरी येते ती एक वाजता, एक वाजेपर्यंत शाळा करते ती, आहे ना बाळा?
हम्म.
हम्म. चला की मला भूक लागली बाबा.
देते ना वाढून मी बांधू तिला तर काय.
मला भूक लागली.
पण शाळेत फक्त आहे दुसरं.
खिचडी झाली बरं खाणं, तरी म्हणते मला लई भूक लागली बा.
पर तू जेवणार आहेस का?
हा, जेवणार ना.
माझ्यासोबत जेवणार आहे. इकडे वरण भाताचं कुकर पण लावलेलं आहे आणि आवरलेलं आहे.
बरोबर.
वरण भात कधी ना. हम्म. चला, आवरा लवकर.
तू खाणार आहे का?
हो. काय?
हे काय आहे?
ते शर्ट नवीन घातलं बाळा मी.
कशाला?
आज काय सांग बरं तू.
बर्थडे माझा.
कोणाचा?
माझा.
अगं, तुझा बड्डे अजून दोन महिने लांब आहे परी.
दामे.
लांब आहे अजून.
येन पटकन बर्थडे.
तुझा
माझा बर्थडे चालू आहे ना.
अरे, फोनवर बोलायला पटकन ये ना बड्डे.
कोणाला बोलवलं तू?
बड्डेला.
कोणाला बोलवायली?
मम्मीला.
ते काकुलाच बघ मग माझं मग बघ हे तू बघ तिला बघला.
कोणा कोणाला बोलव? बरं, कोणाला बोलवलं तू?
बर्थडेला.
कोणासाठी कोणाला बोलवलं?
माझा बर्थडे आहे.
हा, तर कोणाला फोन लावून बोलवलं तू?
बड्डेला.
मम्मीला
दोन महिने राहिला म्हणला ना तू, ते बर्थडेला म्हणते लवकर ये.
हम्म. हाव का ग? चला आणा ना पटकन केक, चला ना.
चला ना.
मग गेलं बाई, पण मला काही माझी हिंमतच आहे ना.
काय आणलं इथं? डब्बा ना.
हा डब्बा काहीतरी आणा.
खायला हिंमत
आज बड्डे माहिती कोणाचा परी? आजीचा बड्डे आपल्या.
होय.
आजीच्या नाही, काकूच आहे.
हा नाही, आजीचा, आजीला हॅपी बर्थडे कर ना.
Happy birthday.
जा का आजीच्या हात हात हातात हात मिळून.
हा हा बा काय ना.
सेकंड दे आजीला हॅपी बर्थडे म्हण.
हं. हा हॅपी बर्थडे. हा खाऊ खा खा.
हे काय आहे हे?
हं.
ड्रेस खाली कर, तसं नाही करू ना बा, तसं ड्रेस खाली कर, खाली कर.
खात नाही ना मी. हा धर मग.
डोक्यावर पडलेली का जरा तू? डोक्यावर पडलेली लहानपणी डोक्यावर पडली होती का तू?
नाही. नाही.
नाही.
मग कोण अशी अडवण करते?
हा धर.
ती विचार ना शाळेत काय शिकवलं आज?
आज परीचा बड्डे आजी.
हो.
हो ना?
हो ना.
आणा.
हाय ना.
आणतो का?
सांगा बरं आजी, काय आज
बड्डे.
कोणाचा बड्डे?
काका काका हा आजी.
आजीचा बड्डे का?
हा, आजीचा बर्थडे.
बर.
चाकू आण ना, चाकू.
चाकू. ए, हे इथं बघा चाकू.
बर.
आ, चाकू आहे ना इथं.
हम्म, चला कापता का मग तुम्ही?
हम्म.
खोलू का मग केक तुमचा?
हम्म.
हे बघा, असा केक आणलेला आहे, कसा आहे तुम्ही सांगा मला.
धर बाबा, मी हिंमतच नव्हतं खायला, मी खातच नाही.
कसं केक आहे ते?
कसे आहे?
छान आहे ते केक.
तुला आवडला का?
हम्म, आवडला.
हम्म, थांब.
थांब, हातात न कापू बिट्टा हा? थांब.
काकूला आवाज दे.
काकू
उचल परी खालचं.
चला.
खोकं खोकं उचल ना, खोकं घेऊन जा ना तिकडे. हां
तिने खोल्याबरोबर पाहिलं कसं तोंड केलं.
हां, कसा आहे?
लय समजलं तिला.
कसा आहे? इकडे बघ,
चांगला.
हं.
चांगला आहे का?
हम्म.
बड्डे कोणाचा?
आजीचा.
आजीचा आहे का?
अहो बाई.
हा.
आजीला हॅपी बर्थडे म्हण ना मग, जा ना सेकंड दिन आजीला.
हो.
Happy birthday.
Happy birthday.
हम्म. चार अर्धा घंट्यापासून फक्त केकचं निरीक्षण निरीक्षण करणं चालू आहे, कधी मला खायला भेटतो आणि कधी नाही.
हा. हम्म.
हा.
खायचं नाव नाही.
इकून घे इकून.
हा एक घास खाऊन मोकळी होऊन जाती.
चालू आहे रोहिणी.
तोंड बघ ते तोंड इकून घे.
इकडे बाबाळा, केक खायचा तुला?
हा.
एवढं काय खुश व्हायचं मग? किती खाणार तुम्हाला सांग बरं इकडे बघ.
पप्पा नाचून दाखव एकदा.
दोन दोन खाणार.
असं नाही बेटा, कोणी म्हटलं नाचून दाखवत लगेच नाचून नाही दाखवायचं.
हम्म.
गाणं लागलं का आता? गाणं लागलं नाचायचं.
हम्म.
दादा कसे पळतात, दा, दादा कसे पळतात सांग.
हम्म.
<laughs>
काय लावलंय आणि काय नाही.
मस्त या घरात आणि त्या घरात दोघं जण कसे पळतात दादा? वाकडं वाकडं.
त्या केकला एवढी नजर लागली, ते केक आता कोणाच्या पोटात जाईन.
पोरी हे भाऊ ही एवढं शिकली कोणाचं बोलायचं
शिकते तुम्हाला.
लय बोलती आज दिवसभर बोलती.
शिकवणी लागत रामा, लेकरू शिकून जातं.
भलं
गोदारी दिवसभर.
बढिया बढे.
ते सांगायची गरज नाही.
चल मला सांग बरं, मला सांग ए, शाळेत काय शिकली तू?
एक
काय शिकवलं
एक दोन.
तीन
अजून?
अजून मॅडम तुम्ही शाळेत जा, मग तुम्ही इथं जा, मी मग दाजी का वाणी येते दादाला.
तीन शाळा. मी
तुम्हाला समजलं का नाही सांगा
काहीच नाही समजत परी, काहीच नाही ग,
मित्र तुम्हाला काय समजलं तुम्हाला आता?
तुम्हाला समजलं का?
मॅडम तुम्ही इथं थांबा, मी दादाला बोलवून आणते.
मित्रांनो, तुम्हाला यातलं काय समजलं?
हा.
काही नाही समजत तिचं. पालत्या घड्यावर पाणी येते.
हे काय आहे?
तो ठेव चाकू, काकूचा बड्डे ना, काकू केक कापणार आहे, तुला नाही कापायचा.
थांबते.
तुझ्या बड्डे दिवशी दुसऱ्याला कापू देशील का तू?
नाही
नाही देणार तू कापू.
नाही.
हम्म.
येडा.
अरे देवा,
तसं नाही खाऊ. अरे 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 अरे
चला जाऊ, मदत जाऊन बसा, जा पळा,
म्हणून असं.
टाळ्या वाजा लागते काय?
जा मदत जाऊन बसा.
हो
कुठं जा तुम्ही? इकडं वा. चला द्या इकडं. हम्म.
दोन चार फोटो का आणि एक मिनिट
हां बर,
तिकडे बसून
चला आता
बाई लेकरू कसं बसलं मांडीवर.
आपली किती नाही
मदत बस बाळा तू. हा
मदत केली.
मधात मधात मांडीवर नाही.
हा चला
धर ग
हिच्या द्या नो.
करत चालू. हां घ्या, वाजवा टाळ्या.
तू धर.
Happy birthday Pari, happy birthday Pari, happy birthday dear Pari.
परीचाच birthday.
चला आता परी वर्षभर तरी म्हणणार नाही माझा बड्डे, माझा बड्डे, माझा बड्डे म्हणून.
रोज म्हणती भाऊ.
हा धर बिट्टा.
हां
थांब पिलू, पिलू थांब. धर.
काय काय
थोडं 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 थोडं.
इतकं बस झालं.
अर्ध घेतलं.
ते उगं देईल तेल तू खायला.
थांब ना, ते क्रीम क्रीम आहे, हे खाय तू, ते नंतर खाय.
हम्म.
पडलं.
घ्या.
केक खायचंय ना तुला तर.
हम्म.
हं.
हा, मला खाऊ दे.
घ्या पटापटा खा. चला पन्नास हजार झाले, आता लवकर पाच लाख होऊ द्या म्हणा.
असा सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा.
असंच आशीर्वाद मापला मी.
एका महिन्यातच
हो.
होतील ना, आमचे मिलियन पर्यंत जाऊ शकते, त्यांचे पाच लाखापर्यंत जाऊ शकत नाही का?
बाई हा काय बेटा.
हा हा होते होते होते.
तुम्हाला पण एक मिलियनच.
एवढं.
हो ते celebration होईल ना, त्यावेळेस शुभेच्छा द्या तुम्ही.
हा ओके तू घे ना ना.
आशीर्वाद आहे आमचा.
हम्म.
बाई पोरगी
हा
तुम्हाला आशीर्वाद आहे आमचा.
पाहिजे.
हां खा, खाऊ घाला की फोटो घेतो मी. हां
हो.
हम्म.
चला. हां इकडे बघा.
हा घ्या.
तिकडे बघ बिट्टा.
हा.
हां ओके. परी काकाला खाऊ घाल बाळा.
हम्म.
काकाला आणि काकूला खाऊ घाल.
धर हे, धर हातात धर.
हां, काकाला खाऊ घाला.
काकाला.
पहिले स्वतः खाती. हुशार आहेस तू, खूप हुशार.
हे धर पिल्लू हे.
ते लय वेळ चावडला.
हा, तेच खाणार तिला काय, ती बी उचलून घेऊन येणार ती. तर त्या तिला ती वरची क्रीम आवडती ना तिला.
हा.
हम्म, संपला विषय.
बोट पाय, बोट बोट पाय.
तू धर ना भाऊ.
हे धर, हे काकाला खाऊ घाल धर.
हा हा, थांब ना.
हा,
हम्म.
काकाला खाऊ घाल. ओ काका घ्या ना.
थांब ना, थांब.
घ्या ना, घे ना, ते फोटो काढते.
पकड. तर चला, पटकन दिवशी आपण केक खाऊ घालूया एकदा.
हा.
हा, थांबा. हम्म.
हम्म.
आधी आधी आलं ना एका
ना खाऊ घाल ना, थांब ना.
हां, ठीक आहे.
कडे खा.
आजी.
हम्म.
हम्म.
तर काय, थोडस घे.
मी नाही खात रे तुझ्या हातचं. हा, नाही नाही नाही.
हम्म.
काऊन रे भाऊ? पाहायला.
ती दातामुळे तिला प्रॉब्लेम आहे, ती नाही खात.
चांगलं आहे.
ती स्वतःच्या हातानच खाती फक्त आई. तुम्हाला असं वाटेल की आई का बरं खात नाही, हे बघ.
हम्म.
खाई ना.
हम्म, तिचे दात बसवलेले आहेत ना, त्यामुळे तो विषय.
हं.
घे पिल्या.
हे बाय भाऊ, हे बाय.
हा, तिथं अजून होणार आहे, थांब ना, तू जवळ घेऊन बस ना तिला.
काही नाही, काढून काढून टाकतो. रोहिणी, इकडे सरको तिला, तुझ्या अंगाला लावून. घे पिल्या.
खरंच चांगलं हो.
सगळं लावशील.
एक तर वेट खूप वाढतंय, खतरनाक वेट वाढतंय, त्यात हे केक खाणं.
म्हणते मी गोड खात नाही.
हा, काय करा,
काय नाही वाढत.
खाल्ल्याशिवाय राहत नाही.
थोडा वर्कआउट शिल्लक करू, जाऊ द्या. ओके.
मिठून आता.
आहे ना.
क्रीम खायचं.
क्रीम खायची, क्रीम खायची. प्लेट दे, प्लेट दे तिला, प्लेट मध्ये
प्लेट देते, चल तुला चल.
हं, खा.
जा.
प्लेटात देईन, चमचा दे तिला.
यांचं जेवण बाकी आहे अजून, तर चला.
खात आहे की खात आहे काही काय.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
मस्त.
मी तुम्हाला सकाळी भेटतो. ओके, थांबा.
गॅस लाव रोहिणी.
नेमकेच दुकानाच्या बाहेर थांबलो होतो, तेव्हा एक कार्यकर्ते आपले. हाय कर रे.
हाय. हाय.
चला, नाव सांगा तुमचं, चला.
माझा पार्थ दाभाडे आहे. माझा स्वराज योगेश जाधव. सई देशमुख.
तर हे चार दिवस आपण दुकानात यायला लागले व्हिडिओ यासाठी. आता शाळेत चालले होते, थांबून दोन मिनिटांमध्ये मला व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हणजे. दादा, तुम्ही व्हिडिओ बघताय का?
हो.
बरं, सगळ्यांना सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि thank you so much. भेटून मस्त वाटलं. आजचा व्हिडिओ बघायचा शाळेतून आल्यावर.
हो.
ठीक आहे, बाय बाय.
बाय.
चला.